नमस्कार मंडळी, हिंदकेसरी लारा हा सध्या आता कुठं आहे आणि तो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आपल्याला कधी पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgada shryat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, चॅनल आपल्या सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, हिंदकेसरी लारा हा अलीकडच्या काही काळामध्ये आपल्याला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसला नाही. त्याच्यामुळे लाराचे बरेच चाहते आणि प्रेमी हे प्रत्येक वेळेस विचारत असतात की लारा कुठं आहे आणि क कोणत्या शर्यतीमध्ये पळत आहे किंवा तो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आपल्याला कधी पळताना दिसणार आहे वारंवार विचारत असतात. तर मित्रांनो, त्याचबद्दल आपण हे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. राजनंदनी नंदुशेठ सागडे यांचा हिंदकेसरी लारा, ज्या बैलाने मित्रांनो आपल्या पळाच्या जोरावर आपले व आपल्या मालकाचे नाव संपूर्ण भारतभर केले, असा लारा बरेच दिवस झाले मैदान मित्रांनो मैदानामध्ये दिसलेला नाही. लारा मित्रांनो आजारी असल्याकारणाने दोन ते तीन महिने झालं तो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळण्यासाठी आलेला नाही. लारा हा मित्रांनो दोन महिने आजारी असल्याकारणाने लाराचे मालक नंदुशेठ सागडे यांनी त्याला नाशिक या ठिकाणी मित्रांनो पाठवलेलं होतं. त्या ठिकाणी रा लाराची चांगल्या पद्धतीने काळजी घेण्यात आली आणि लारा आता मित्रांनो बरा झालेला आहे. तर मित्रांनो, लारा आता त्याचा सराव सध्या घोडा बैल नाशिक या ठिकाणी होणाऱ्या घोडा बैलमध्ये मित्रांनो सुरू आहे. तो लवकरच आपल्याला तीन फेऱ्याच्या मैदानामध्येही मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचा सराव चांगल्या रीतीने घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, लारा हा येणाऱ्या आता तीन फेऱ्याच्या कोणत्या मैदानामध्ये तुम्हाला आपल्या इथं घाटावरती पाहायला मिळेल. आठ सप्टेंबर रोजी होणाऱ्या अंगापूर येथील ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये तुम्हाला हिंदकेसरी लारा हा कमबॅक करताना शंभर टक्के दिसणार आहे. लारा या आठ तारखेच्या अंगापूर मैदानामध्ये मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे आणि लारा या ठिकाणी कोणाच्या नियोजनामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, लारा सुरुवातीपासूनच गोट्या पैलवान माऊली यांच्या नियोजनामध्ये पळत होता आणि तो आताही त्यांच्याच नियोजनामध्ये मित्रांनो पळणार आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, छोट्या ड्रायव्हर कोराळे हा लाराचा गाडीवरील फिक्स ड्रायव्हर मित्रांनो आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आपला हिंदकेसरी लारा हा शंभर टक्के येणाऱ्या आठ तारखेपासून घाटावरती पळताना दिसेल. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgada shryat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.